साहेबांना निवडून दिलं, लेकीला निवडून दिलं, यावेळेस सुनेला निवडून द्या. आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आडनावाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यामुळे यंदा सुनेला मतदान द्या.
मग त्याच्यात चुकीचं काय? असं आहे, दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
शरद पवार साहेब एका ठिकाणी बोलत असताना सुनेत्रा वहिनी पवारांना बाहेरची म्हणाले. पवार साहेब, आपणही एका मुलीचे बाप आहात आणि तुमची ही मुलगी सुळेंच्या घराण्यामध्ये लग्न करून गेलेली आहे. मग सुप्रियाताई सुळेंना कोणी बाहेरची म्हटलं तर ते तुम्हाला आवडेल का? तुमची लेक म्हणजे माहेरची आणि दुसऱ्याची लेक म्हणजे बाहेरची असा तुमचा न्याय आहे का? अहो, कुठलीही मुलगी जेव्हा उंबऱ्यावरचं माप ओलांडून सासरी येते ना, तेव्हा ती स्वतःच्या सर्व सुखाचं समर्पण करते त्या परिवाराच्या सुखासाठी. मग अशा सुनांना बाहेरची म्हणणं हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेसं आहे का? अहो, औरंगजेबाला याच मातीमध्ये गाडणाऱ्या महाराणी ताराबाई साहेब या भोसले घराण्याच्या सूनच होत्या, ज्यांचा प्रत्यक्ष संभाजी महाराजांनी स्त्री सखी राज्ञी जयती असा गौरव केला. त्या महाराणी येसुबाई साहेब ह्या सुद्धा शिवाजी महाराजांच्या सून नव्हत्या का? आणि एक नव्हे तर दोन दोन छत्रपती घडवणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब या सुद्धा भोसले घराण्यामध्ये सून म्हणूनच आल्या होत्या. आणि स्त्रियांच्या शिक्षणासाठी महात्मा फुल्यांच्या खांद्याला खांदा लावून लढणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीमाई या सुद्धा फुले घराण्याच्या सूनबाईच होत्या. त्याचबरोबर संविधान निर्मितीची प्रेरणा बनणाऱ्या आणि बाबासाहेबांच्यासाठी कण कण झिजणाऱ्या त्यागमूर्ती माता रमाई या सुद्धा रामजी बाबांच्या सूनबाई म्हणूनच आंबेडकर घराण्यामध्ये आलेल्या होत्या. त्यामुळं सुनांना बाहेरची म्हणून पवारसाहेब तुम्ही फक्त सुनेत्रा वहिनींचा नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम लेकी बाळींचा अपमान केलाय, हे महिला अजिबात विसरणार नाहीत.